नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेल्या आहेत दर्श अमावस्या. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. हा दिवस जो आहे तर तो अशुभ दिवस म्हणून मानला जातं, परंतु खरं तर पहा अमावस्या जी आहे तर ही अशुभ कधीच नसते. प्राचीन काळी अमावस्या ही खूप शुभ मानली जात असे. असं म्हटलं जातं की सर्व देवदेवता अमावस्येच्या ठिकाणी निवास करतात असे अथर्ववेदात म्हटले आहे. म्हणून अमावस्या जो दिवस आहे तर हा अशुभ नसून खूप शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची असते आणि आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची असते. यामुळे माता लक्ष्मीसोबतच पितरांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल. खरं तर महिन्यातून हा एक दिवस आपल्याला मिळतो. या दिवसाचा आपण जास्तीत जास्त फायदा करून घेतला पाहिजे. या दिवशी अनेक प्रकारचे आपण उपाय करून नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही आणू शकतो. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील सात पिढ्यांचा पितृदोष, वास्तुदोष, घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता, दारिद्र्य, अडचणी या नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश मिळेल, घरामध्ये लक्ष्मी नांदेल आणि आपल्या घराची भरभराट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आंब्याच्या झाडाचं आरोग्यदृष्टीने सुद्धा खूप महत्त्व आहे आणि त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्वसुद्धा तितकेच आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले गेले आहेत. अमावस्येच्या दिवशी आपण आंब्याच्या पानांचे काही उपाय केले तर जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर भाग्य उजळल्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो केला जातो. आंब्याच्या पानांचा उपाय केल्याने व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून सुद्धा मुक्त होतो. तर आपल्याला सुद्धा आपल्या घरातील कटकट, भांडणे, आजारपण, दारिद्र्य, घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहे. उपाय तुम्ही सकाळीच करायचा आहे. आपल्याला सकाळी उठल्यानंतरनं आपल्या घराची फरशी स्वच्छ करायची आहे. आपल्या घरातील जाळे जळमाटे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही इतर दिवशी नाही पण अमावस्या दिवशी आपलं संपूर्ण घर तुम्हाला स्वच्छ करायचं आहे.
घरात तुटलेले फुटलेले भांडे असेल तर ती घराच्या बाहेर काढायची आहेत. त्याचबरोबर फरशी पुसताना या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ आणि लिंबू टाकून तुम्हाला आपल्या घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. कुठेही तुटलेली, फाटलेली, चिरलेली ही पानं तुम्हाला घ्यायची नाहीत. अखंड तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला हळद आणि कुंकू मिक्स करून तुम्हाला या प्रत्येक पानावरती महालक्ष्मी प्रसन्न, श्री महालक्ष्मी प्रसन्न असं तुम्हाला त्या हळद आणि कुंकवाने तुम्हाला लिहायचं आहे. हे लिहिण्यासाठी तुम्ही जी काडी वापरणार आहे ती सुद्धा तुम्हाला आंब्याच्या पानाचीच वापरायची आहे. यानंतर तुम्हाला एक धागा घेऊन यामध्ये या पानांचं तोरण तुम्हाला बनवायचं आहे. आता तुम्ही जे नाव लिहिणार आहे ते कोणत्या साईडने लिहायचं, आंब्याचं पान जे असतं त्या साईडने मऊ आणि गुळगुळीत भाग असतो त्या साईडने तुम्हाला हे नाव लिहायचं आहे. आणि याचं एक तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. अमावस्या दिवशी नकारात्मक ऊर्जाचे जे वाईब्स असतात ते खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि बऱ्याच व्यक्तींच्या कुंडलीमधले जे ग्रह असतात त्यावर त्यांचा प्रभाव पडत असतो. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की काही व्यक्तींना अमावस्या आली की खूप त्रास होतो, कारण त्यांच्या कुंडलीमधले जे ग्रह असतात ना ते कमकुवत किंवा मजबूत असे खालीवर होत असतात आणि यामुळे त्यांना तो त्रास होत असतो. या दिवशी बघा, अमावस्या दिवशी संपूर्ण जो चंद्र आहे तर तो काळोख असतो, तो मनाचा राजा असतो असं म्हणतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये असे चढ उतार जे आहेत ना ते येत असतात. तर हे सगळे चढ उतार आपल्या जीवनात येऊ नये किंवा आपल्याला कुठला त्रास होऊ नये, आपल्या घरातल्या व्यक्तींना कुठला त्रास होऊ नये. त्याचबरोबर अमावस्या दिवशी आपले पितृसुद्धा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तोरण हे तुम्ही लावल्यानंतर ना दोन दिवसानंतर हे तोरण तुम्हाला काढून घ्यायचं आहे. जेवढं तोरण हे आपण फ्रेश असल्यानंतर लावतो, जेवढी चांगली सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते तेवढंच ते सुकल्यानंतर त्यातून नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा आपल्या घरात प्रवेश करत असते. म्हणून आपल्याला दोन दिवसानंतर हे तोरण लगेच काढून घ्यायचं आहे. हे तोरण आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती, नकारात्मकताही प्रवेश करत नाही. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तो आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच लक्ष्मी, अलक्ष्मी, दारिद्र्य, अडचणी, नकारात्मकता, सकारात्मकता सर्व काही तिथूनच येतं आणि म्हणूनच आपल्याला या अमावस्ये दिवशी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, हे तोरण लावल्यानंतर ना एक ग्लास घ्यायचा, ग्लासमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे किंवा गोमूत्र घ्यायचं आहे. एक आंब्याचं पान त्या ग्लासमध्ये तुम्हाला टाकायचं आणि त्याने संपूर्ण घरामध्ये तुम्हाला त्या आंब्याच्या पाण्यात ते गंगाजल किंवा गोमूत्र असेल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपलं घर पवित्र होतं, आपल्या घरात राहणारे जे व्यक्ती आहे त्यांचं मनसुद्धा पवित्र होतं, आपल्या घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते, अलक्ष्मी इडापिडा घराबाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी नांदत असते. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही दररोज हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तसेच जर तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल, सतत मागे कटकट लागले आहेत, नुसत्या अडचणी येत आहेत, प्रत्येक कामात तुम्हाला अडथळे येत असेल, अपयश येत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करायचं आहे, आंब्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. हा उपाय केल्याने यशाचा मार्ग खुलतो, आपल्या प्रत्येक कामात यश मिळतं, त्याचबरोबर आपल्या जीवनातील सगळे अडथळेसुद्धा दूर होतात. तर तुम्ही हा उपायसुद्धा दररोज करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचा हा उपाय जो आहे तर तो अमावस्येला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.